अटक करा, अटक करा, अटक करा, सर्व संचालकांना अटक करा म्हणायचं. अटक करा, अटक करा.
भैया आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की
हम सब, हम सब. जरा आवाज स्वर.
पैसे आमच्या हक्काचे.
लवकर फाट चला.
आमच्या ठेवी परत करा,
परत करा, परत करा.
भैया आगे बढ़ो, परत करा.
बसा खाली, बसा बसा खाली बसा.
नाही कुणाच्या बापाचे. ठेवीदार एकजुटीचा, ठेवीदार एकजुटीचा. पैसे आमचे हक्काचे, पैसे आमचे हक्काचे. सचिन भैया तुम आगे बढ़ो, सचिन भैया तुम आगे बढ़ो, पैसे आमच्या हक्काचे.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबाई बसे. गेल्या दहा महिन्यापासून बीड जिल्ह्यातील सर्व नागरिकांचा जे काही पैसा आहे तो वेगवेगळ्या मल्टीस्टेट बँकेमध्ये ठेवण्यात आला होता. त्यामध्ये रिटायर कर्मचारी असतील, नागरिक असतील, व्यापारी असतील, सर्वसाधारण महिला असतील, यांचा लाखो रुपयाचा जे काही जमा झालेला पैसा आहे तो अनेक वेगवेगळ्या बँकेमध्ये आहे आणि ह्या सर्व बीड जिल्ह्यातल्या बँका आहेत ते गेल्या दहा महिन्यापासून बंद असल्यामुळं प्रचंड नागरिकांच्या मनामध्ये रोष आहे.
बीडमधनं असणाऱ्या साईनाथ परभणे, त्याचबरोबर सुरेश कुटे, त्याचबरोबर जिजाऊ मल्टीस्टेट जे काही शिंदे आहेत ते अनेक दिवसापासून फरार आहेत. त्यांच्यावर अनेक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे. सध्या बीड जिल्हा पोलीस दल मोठ्या प्रमाणावर त्यांना अटकही करत आहे, गुन्हाही दाखल झाला आहे. सध्या ज्ञानराधा या मल्टीस्टेट बँकेच्या संचालकाच्या विरोधामध्ये जवळपास जिल्ह्यामध्ये तीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल झाले.
हॅलो, हां.
आता येणाऱ्या काळात जे काही ठेवीदार आहेत त्यांचा संताप अनावर झालेला आहे.
हा, दे दे दे. ते काय आलं पाच मिनिटात.
त्यांनी आज छत्रपती शिवाजी महाराज या पुतळ्यापाशी रस्त्यावर आंदोलन करत प्रचंड रोष निर्माण केला झालेला पाहायला मिळतोय.
हा, आलो आलो.
यांना येणाऱ्या काळात कशा प्रकारे पैसा मिळतो हा येणारा काळच ठरवेल.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
खाली मुंडक्यावर पाय. जप्त करा, ठेवीदारांचे पैसे परत करा, परत करा. शासनाने दखल जर नाही घेतली तर आम्ही जेल भरो आंदोलन करणार. सगळे तयार आहेत का? सगळ्यांनी आंदोलन उतरणार का? आपण प्रशासनाने, आपल्या खेडकर साहेब आहेत, डॉक्टर साहेब आहेत, यांनी सुद्धा आम्हाला मदत केलेली आहे भरपूर. तो तुमचे आम्ही धन्यवाद मानतो, एस पी साहेबांचे धन्यवाद मानतो. आणि आज या ठिकाणी आपण जे हे रस्ता रोको आंदोलन केलं, प्रशासन सुद्धा बरं का या लोकांना जेलमध्ये टाकायला तयार आहे. हे पळून गेलेले आहेत तरी आपण दोन अटक केलेले आहेत साहेबांनी. आता परभणी अटक होणार, साईनाथचा तो पीएनी अटक होणार, तो सगळ्या मल्टी स्टेटचे जेवढे जेवढे अध्यक्ष आहेत, कुलकर्णी, यशवंत कुलकर्णी अटक होणार. आज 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 आश्वासन मिळालेलं आहे, एस पी साहेबांनी आश्वासन दिलंय की आम्ही यांना अटक करणार म्हणजे करणार. त्यामुळे
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
परत मिळणार आहे.
कधी दिलं, कोणाला दिलं आणि बंद करणं म्हणावं त्याला ते. हा, नाही ना, आपला नाही इथं, आपला नाही सुरेश कुठे, सुरेश कुठे आपला नाही इथं. इथं सगळे संचालकांचा अटक आहे. इथं कोण सुरेश कुठे आपला नाही ना, कोणता संचालक आपला नाही ना, कोणता अध्यक्ष आपला नाही. आमच्या ठेवी आहेत, गोरगरिबाच्या ठेवी आहेत, महिलांच्या ठेवी आहेत, ज्यांनी असं थोडं थोडं करून केलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे आम्ही सांगतोय की हे सगळ्या संचालकांवर हो हो जाईल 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 जाईल. प्रशासनाला विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, पोलीस खात्याला विनंती आहे की आमचं हे आंदोलन पोलीस खात्यामार्फत मुख्यमंत्री कार्यालयाला, गृह मंत्रालयाला आपण पाठवावं, ही आम्ही तुम्हाला एक विनंती करतो. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, गर्दीतून वर्दीत येण्यासाठी तुम्हाला शेवटची संधी आहे. क्लासला फीस न भरता मिळवा हजार रुपयाची बक्षीस. उमेद स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन संस्था बीड आपल्यासाठी घेऊन येत आहे आयुष्य बदलण्याची संधी. दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता एक ल लेखी परीक्षा द्या आणि आपलं आयुष्य बदला. संपर्क घुमरे हॉस्पिटल, कॅनल रोड, नगर नाका, बीड.